नमस्कार श्रोते हो स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकणार आहोत तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री, श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरश होतं होत नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वेशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडन भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी राणातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला श्रीता जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरीबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजा ही कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होते शांबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकी वस्त्र नेसली माती मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलेस कुठनं काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले गं राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दासी म्हणाले राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा उतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनं दुनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडुशाला बेस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाली माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मी तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारीन तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरले तिनं म्हातारीला पाणी दिलं हा जोडून म्हणाले हे व्रत मला सांगा मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा सा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्याबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा सा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशे येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडी कशाला आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आट्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी, दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गदर्श मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रता सुरुवात केली सगळे नेम धर्म पाहिले चार गुरुवारी तिने लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी या तसांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र महालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवाते श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव चुका समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा वर सूरजचंद्रिका राणीचे पात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं चा राज्य लुबाडलं सूरज राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटीहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावं तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोरा भरलेला हांडा नोकराकडे देऊन राजा सोबत पाठवला राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर तिला कोळशे दिसले सुरज चंद्रिकेनं कपळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनमा भडकतच होता सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन याला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झाले तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रोप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली दीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मासा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मागशीष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाले दर राजाने पाठवलेल्या पैशांचा हांडा घेतला त्यात मीठ भरला तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचीही भान तिला नव्हते मालाधरानं विचारलं काय आणलंस शांबालेन सोबत आणलेल्या हांड्याकडे बोर्ड दाखविलं मालाधनान उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इतक मिळत नाही का मीठ मीठ मिळत ना पण हे मीठ आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होत त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर व माझ्या वडिलांचं राज्य होत पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोस राजानं हेरली विचारांत गुंतला शांबाला म्हणाले हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला मीठ नसलेला पदार्थ ज्याचं मीठ खावं त्याच्याशी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही यावी मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो, तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का धरला। अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खरा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा व्यवस्था केली दिवशी सोबत सेना घेऊन विसाव शत्रूवर चाल केली शत्रूच्या राजावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फळशा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रश्रवाच राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शाम सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकाने शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणे होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरान भद्रश्रवासीकर राणी घेऊन यायला सांगितलं आल्यावर घरात उदान आलं होत तो होता गुरुवार श्यामालेनं लक्ष्मीप्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पशु व पंखवानांच जेवण केलं मार्गशुर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस दिवस मंगल मुहूर्ताचा व्रता राज्य त्याच्या स्वाधीन केले त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले केलं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्याच घर सदैव आनंदीत राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी तर श्रोते हो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि हां तुम्ही जर आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील धन्यवाद